घरवंदाचा आमच्या जुन्या घराचा चौथरा आहे, चौथऱ्यावर हे कलम आहे. आणि जुन्या म्हणजे बाबा वाडगाव गोविल रस्त्यावर इकडे चालकेवाडी एक फाटा फुटतो. खेडेकरांच्या घराच्या इकडे जायचं होतं पण वेळ थोडा कमी आहे, घरी जायचं आहे म्हणून का त्यांच्या इकडे त्या खेडेकर काकी आहेत. लास्ट टाईम मला होळीतून भेटल्या होत्या, त्या बोलत होत्या की पूर्ण गावातले घरं बिरं दाखवलीस पण आमचं खेडेकरांचं घर नाही दाखवलं. जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरस स्वागत आहे. मी आता सहजच ते काम होतं गावी आलो आहे आणि आता संध्याकाळचा जरासा फेरफटका मारतो आहे गावात आमच्या, सहज फिरायला आलो आहे. गावी आलो आहे. मे महिन्यात जेवढा पाऊस होता त्याचा अर्ध्यान पण पाऊस नाही. म्हणजे आता तिकडे पाठीमागे मागं तुम्ही बघू शकता नांगरलेले आहेत, पण आता बिलकुल पाऊस नाही. मे महिन्यात जेवढा पाऊस होता त्याच्या अर्धा पण नाही. पाठीमागे इकडे डाळ पेरलेलं आहे, आले रुजून, पण ऊन भरपूर पडले. आता थोडा तरी पाऊस पाहिजे, बिलकुल पाऊस नाही. दोन दिवस झाले बोलतो तिकडे पाऊसच नाही. मी आज सकाळी चाललो आहे, पाऊस खूप कमी आहे. पाऊस पडल्यामुळे इकडं सर्व हिरवंगार झालं आहे. मे महिन्यात तुम्ही बघितलं असेल इकडं सर्व सुकं होतं, पण आता पाठीमागे बघा पूर्ण एकदम हिरवंगार गवत झालं आहे, चांगलं एकदम. इथं पण पाठीमागं दाढ पेरलेली आहे, आली रुजून, बारीकशी आली. ऊन बघा किती पडलंय, खूपच ऊन पडलंय. फॅन फॅन खाली नेऊन सुकव. हा सुकव आता, तसं पण ऊन पडलंच आहे ना. तू तू दिसलाच पाहिजेस ना, बरोबर की नाही रे? काय तू का काम करतोयस दिसाय नको मग, नाही तर म्हणतील उत्तम झोपलाय. मी सांगीन हा बघ जो काम करतोय.
इथं ह्या आलीला गेला. पाठीमागे सर्व हिरवगार झाले. हा वाडगाव गोविल रस्ता आहे, त्या रस्त्यांना आता रस्त्यावर आहे मी आता. पाठीमागे बघू शकता तुम्ही. आता मी इथे आमच्या पर्याजवळ आहे, म्हणजे इथं पर्याय अटकीचा पर्याय आहे, अटकीच्या पर्याजवळ आलो आहे. पाणी अजून झालंय नाही, नाही झालंय, उपलाट चांगली झाले, पाणी वाहतं पाणी झालंय, पाणी व्हायला लागलंय. मागे वही घेतलेली, इकडं आलोय, टोंबा घेतलेलं होतं, जगलेत. मी बोललो होतो ना, हा ठोंबा मी चितावरा जगतो बराचसा. आता ते बरेचसे नवीन पालवी फुटायला सुरू झाले बऱ्याचशा ठोंब्यांना. याच्यातले बरेचसे ठोंब जग जगतायत, नवीन पालवी फुटते. आणि इकडं बघा गवत किती आलंय ते. मे महिन्यात पाऊस पडला होता, आता जूनमध्ये पाऊस नाही आहे. जूनची बारा तेरा तारीख आहे, तर पाऊसच नाही. गवत चांगलं माजलंय पण. कलमाच्या शेजारी इथं कलम आहेत, एक झाड खालची झाड आहे, भरपूर गवत माजलंय. इकडं पण भरपूर असं आहे. इकडे एक आमचं कलमाचं झाड आहे, जुनं आहे सर्वात. हे आमच्या आमचं जुनं घर होतं, घरवंत बोलतात त्याला. जुनं घर होतं म्हणजे माझी आजी बिजी ह्या घरात राहिली, म्हणजे बाबांनी पण राहिली ह्या घरात. एक दोन आत्यांचं लग्न पण झालं आहे घरात. मग तिकडं आत्ताचं जे खाली घर आहे ते कलमाचं झाड होतं, ती फांदी तुटले. मला वाटतं परवा जो वादळ झालं ती त्यांनी फांदी तुटली.
मोठं ख पहिलं खूप धरायचं आहे, आंबे चांगले भेटायचे. आता जरा जसं जुनं जुनं होत चाललं आहे तसं कमी धरायचं आलं आहे. चांगले एक फांदे त्याच्या आधी आम्ही थोडंसं तोडलेलं होतं की आता यावेळी वाढल्यानं तुटले. करवंदाचा आमच्या जुन्या घराचा चौथरा आहे, चौथऱ्यावर एक कलम आहे. आणि जुन्या म्हणजे बाबा सांगायचे असे, जुन्या म्हणजे घराच्या समोर तुळस होती आणि माझ्या आजीन हा तुळशीतला फणस आहे, तो फणस तुळशीतला फणस होता, म्हणून आम्ही त्या इथली आजूबाजूची झाडं तोडलेली तेव्हा तोडली नाही. अजून आहेत आता फणसावर आहेत बरेचसे फणस पडलेत आणि बरेचसे आहेत अजून वरती. तर पाणी गेलं आहे, त्यावेळी चाललं होतं म्हणून जरा आता सुटीत दिसतंय. तिकडं भरपूरसं गवत आलं आहे आता पण समोर. आत्ता मी चालकेवाडीच्या रस्त्यावर आहे. ते समोर घर दिसतंय ते आमच्या गावातले खेडेकर आहेत, त्यांचं घर आहे. आणि हा इकडे चालकेवाडीचा रस्ता. मस्त की हिरवगार असं गवत आलंय. पाऊस काय नाही आहे, पण मे महिन्यापासून जो पाऊस पडायला सुरुवात झाला, जूनमध्ये थोडासा पडला. आता मृग नक्षत्र चालू झालं आहे, पण जेव्हापासून मृग नक्षत्र चालू झालं तेव्हापासून काय पाऊसच नाही पडला आहे. हिरवगार मस्तपैकी झालं आहे. बऱ्याचशा लोकांनी पेरणी केली, पेरणी पण वर आले, पण काय आता पाऊस नाही त्यामुळे सर्व थांबलंय. पूर्ण असं हिरवगार झालंय, मस्तपैकी गवत आलंय बघा. खेडेकरांच्या घराच्या इकडे जायचं होतं पण वेळ थोडा कमी आहे, घरी जायचं आहे म्हणून काय त्यांच्या इकडे घराच्या इकडे पुढे गेलो नाही. नेक्स्ट टाईम कधीतरी जाईन, त्यांचं घर दाखवीन, कारण त्या खेडेकर काकी आहेत, लास्ट टाईम मला होळीतून भेटल्या होत्या, त्या बोलत होत्या की पूर्ण गावातले घरं बिरं दाखवलीस पण आमचं खेडेकरांचं घर नाही दाखवलंस. दाखवीन नेक्स्ट टाईम कधीतरी. आत्ता पण वेळ माझ्याकडे कमी होता त्यामुळे पुढे काय जायला भेटलं नाही. एक म्हणजे त्यांनी पण कधी बघितलं होतं, एक वर्ष दोन वर्षापूर्वी एक हस्सादेवीचा व्हिडिओ टाकला होता, तो त्यांच्या घराच्या इथून चालू केला होता. आपण त्यांच्या घराच्या इथं खाली उतरल्याच्या नंतर तो व्हिडिओ चालू केला होता, म्हणून त्यांचं घर दिसलं नव्हतं. त्यांची बोरिंग जिथे आहे तिथून तो व्हिडिओ चालू केला होता आणि परत येताना पण तिथेच शेवट केला होता. तर त्यांचं घर काय त्याच्यात दाखवलं होतं. काकी मला शिमग्यातून भेटल्या होत्या की आम्ही तुमचे सर्व व्हिडिओ बघतो, चांगले वाटतात व्हिडिओ, अशा बोलत होत्या. पण आमचं कधीतरी नेक्स्ट टाईम आमचं घर दाखवा. तर आज पण तुमचं घर दाखवायला नाही भेटले काकी, नेक्स्ट टाईम परत कधीतरी दाखवा. वाडगाव गोविल रस्त्यावर इकडे चालकेवाडी एक फाटा फुटतो, त्या फाट्याच्या इथे एक प्रवेशद्वार आहे, चालकेवाडी प्रवेशद्वार. त्या प्रवेशद्वाराच्या मागे आहे मी. यावर्षी थोडंसं काम केलं आहे, नवीन कलर विलर मारला आहे. हा वाडगाव गोविल रस्ता आहे आणि चालकेवाडी बस स्टॉप म्हणजे चालकेवाडी इकडे आहे. हे चालकेवाडीचं प्रवेशद्वार. आणि इकडे चालकेवाडीचा रस्ता हा इकडे जातो लांजाला रस्ता, आणि तसंच हा इकडे जातो गोविलला रस्ता. म्हणजे तुम्ही इकडून दाभोळ्यात जाऊ शकता, वाकेड वाटोळला जाऊ शकता, पाळू, उचरी, हर्दखळा, कोर्निंको ह्या गावाला इकडं तुम्ही जाऊ शकता. प्लस इकडून पण वेरवलीत जाण्यासाठी रस्ता आहे कोरल्या फाट्यावरून. आणि इकडे वाडगावला इकडून तुम्ही आडवली रेल्वे स्टेशनला जाऊ शकता, लांजाला जाऊ शकता.